बाबा काय करते तू काय नाही कांगरी सुट्टीच होतं जरा पाणी आणलं होतं तुम्हाला खाऊ काय झालं लस पेन्शनमध्ये दिसते काय नाही अग जेवले नाही काय नाही तशी आले ना सांगता मग मला पाणी घेऊन जावं तुम्हाला काय सांगायचं काल पाहुण आलं तुला तर माहिती आहे आणि ते काय म्हणलं त्यांना पोरगी पास ही आपलं सगळं पसंत पडली त्यांना काय ते पोरग ते म्हणले आम्ही एवढं इंजिनियर केलं आहे एम बी ए केलं आणि त्याला मरणाचा खर्च झालाय म्हणतात आता दहा बारा लाख खर्च केला आहे म्हणले आम्ही टॉपच्या इन्स्टिट्यूटमधून पोरगं शिकवली मग आता एवढं शिक्षण झालं म्हणलं ती म्हणते आम कमी ते आम्हाला हुंडा पण पाहिजे आणि कमीत कमी दहा लाख तरी पाहिजे त्यांना म्हणते असं स्पष्ट आकड्यात नाही म्हणले ते पण आता दहा बारा तो सोनं म्हणलं खर्च ना आणि काय आता काय करायचं तू सांग स्थळ एवढं आहे सोडून जामणार आहे का आपल्याला कांदा गेल्यावर काहीतरी करता येईल म्हणलं पण याला किती पाच दहा रुपये बाजार यावडे नी काय व्हायचे बाबा त्याला एवढं सोनं द्यायचं आपण पैसे द्यायचे एवढा खर्च करायचा लग्न आपली परिस्थिती तेवढी मला तर की आपण दुसरंच बघू जाऊ दे नाही नाही येडी एक पुढे अगं पैसा येईन जाईन मी कुठला आणीन कसंही करीन म्हणजे पोरगी सुखात राहा तिकडं तुला खरंच खरच आहे आईशी सगळी तुझी स्वप्न पूर्ण होतात त्यासाठी माझी चटपट चालू आहे बघ पण बाबा आपली एवढी परिस्थिती पण नाही आहे आपण एवढे पैसे जमा करू आणि चांगलं लग्न करू अगं परिस्थितीची काय काळजी करते तू बाप खंबीर आहे तुझा पोरांसाठी नाही करणार तर कोणासाठी करणार आहे मी वाटत नाही करू नको तू खुश आहे ना हा मग मी पैशाचं सगळं करतो आणि नाही जमलं ते वावर विकून टाकेन मी नाही तर कर्ज काढीन त्याच्यावर त्याची काळजी करू नको तू तुला स्थळ आवडलंय ते लोक बी मला पसंत आहेत एकदम अशी मध्ये आख्या नात्या एका टॉपची पार्टी आपल्या हे का हा तू काही काळजी करू नको मी बघतो ना पैशाचं बाटली ठेव तिकडे जा बरं चल जेवण करायला चला की मग आलो का का हा। मी काय एवढं काँग्रेस काढतो नेतो जा आता नंतर काढला असं चल की आता अगं जा बाई एवढी नको काळजी करू माझी बरं ठीक आहे या लगेच घरी बरं हा हा कॅमेरा ऍक्शन खुशबू तू कशासाठी बोलवलंस मला एवढं महत्वाचं काय बोलायचंय का हा महत्वाच बोलायचं होतं काय तुम्हाला मी पसंत आहे ना लग्नासाठी हो मी निरोप पोहोचवला तो तुझ्या वडिलांपर्यंत नाही सांगितलं त्यांनी मला पण मग बघा ना तुमचं एवढं शिक्षण झालेलं आहे तुम्ही चांगल्या नोकरीचे म्हणजे तुमच्या शिक्षणाला पण खर्च लागला असेल लाग हो तर मग तुमच्या वडिलांची अशी इच्छा आहे की आम्ही पूर्ण म्हणजे नाही का लग्न पण काढून द्यायचं आणि तुम्हाला खर्च करायचा तुम्हाला हुंडा पण द्यायचा तुम्हाला परत कितीतरी तोळे सोनं वाटतं मला असं बोलायचं होतं की तुमच्या शिक्षणाला जेवढा खर्च लागलाय तुम्ही नोकरीला सुद्धा तरी पण माझ्या बाबांकडून तुम्ही तो खर्च सगळं वसूल करताय अपेक्षा येते का नाही असं काही नाही माझ्या सुखासाठी माझ्या बाबांनी पूर्ण जमीन विकायला काढली आणि ती का कर्जबाजारी झाली मग काय करायचं माझ्या बाबांनी त्यांच्या आई पतीनुसार माझं लग्न लावून देणं इथपर्यंत ठीक नाही का ना। मला बा, वीस बावीस वर्ष त्यांनी सांभाळलेलं आहे तरी पण मला पूर्ण तुमचं स्वाधीन करून देत आहे तर मग मला असं वाटतय की आमच्याकडनं हो नाही होणार आहे म्हणजे तुम्हाला हुंडा वगैरे देणं एवढे पैसे सोनं एवढी ऐपत नाही हो आमची परिस्थिती पण पर नाही आमची आणि मला असं वाटतंय माझ्या जर माझ्या बाबा जर संकटात असेल तर मला नाही करायचं मग हे गोष्टींपासून मला माहित नाही मला एकदा वडिलांना विचारावं लागेल कारण की आजकालच्या जमान्यात हे योग्य नाहीये त्यांनी काय केलंय माझ्या परस्पर त्यांनी हा खर्च केला इथपर्यंत ठीक होत हॅलो ना तुम्ही लग्न ठरवलंय ती मुलगी मला पसंत आहे त्यांच्या वडिलांना हुंडा मागितला वाटतय तुम्ही पद्धत हुंड्याची पद्धत वेगळं तुमच्या शिक्षणाचा खर्च जरा त्यांच्याकडून वसूल करायचा मी लागलो नोकरीला उद्या पैसे कमी का त्यांच्याकडूनच अपेक्षा तिथे पण आपण एवढा खर्च केलाय बघा हे बघा नाना मला मुलगी पसंत आहे मी लग्न मुली बरोबर करतोय हुंड्या बरोबर नाही करत मला लग्न करायचंय आता तुम्हाला ती पद्धत बदलावं लागेल उद्या तुम्ही उद्या तुमची आपले सगळंच विकून जर मी कुठं निघून गेलो जमन का तुम्हाला ते जर त्यांची सगळी जमीन जर विकायला तयार आहे त्या मुलीसाठी एवढं करतायत त्यांनी काय करायचं पुढे जाऊन तुम्हाला ऐकावं लागेल ते वाढवलाय मग काय नोकरीला आहे ना मी आता त्याचा पगार चांगला आण येतोय आणि हे बघा तुम्ही मला हे सगळं सांगायला पाहिजे होत तुम्ही असं करणं चुकीच बाबा हा आणि हो हे पण ऐका त्यांना त्यांच्या आई पत्तीनुसार जेवढं उड़ करता येईल तेवढं ठीक आहे तुम्ही असं काय म्हणू नका की आमची व्यवस्थित करा म्हणून सगळं त्यांना त्यांच्या मर्जीन हो चालते आता डायरेक्ट बोलला पुढे काय म्हणणार नाही ते आता तर मी आवडतो ना करशील ना लग्न